श्री स्वामी समर्थ सगळ्यांना शुभ सकाळ. तर येत्या चोवीस तारखेपासून अमावस्येपासून म्हणजेच पंचवीस तारखेपासून आपल्याला श्रावण महिना सुरू होणार आहे. तर आपल्या श्रावणामध्ये आपल्याला भगवान शंकराची कोणती सेवा करायची आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला रोज रुद्र अभिषेक करायचा आहे. रोज जमत नसेल तर शक्यतो दर दर सोमवारी आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि आपल्याला जे नित्यसेवा हे जे पुस्तक आहे आपल्याला केंद्रामध्ये मिळून जाईल, याच्यामध्ये आपल्याला सगळं भगवान शिवशंकराची कोणती सेवा आहे ती दिलेली आहे आपल्याला. तर ते मी तुम्हाला सांगणार आहे आपल्याला कशी पूजा करायची आहे, दर सोमवारी आपण घरच्या घरी अभिषेक कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर स सर्वप्रथम आपल्याला पहिले चौरंगावरती किंवा तुमच्याकडे पाट असेल तर पाटावरती आपल्याला वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कोणत्याही कलरचं वस्त्र असेल तरी चालेल. आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर आपण दिवा लावून घ्यायचा पहिले आणि आपल्याला अभिषेक करण्यासाठी तामण घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे गळती गळती अशी तुम्हाला गळती घ्यावं लागणार आहे आणि ही गळती तुम्हाला घ्यावंच लागेल, कारण आपल्याला अभिषेक करायला एक ते दीड तास लागतो आणि एक ते दीड तासामध्ये आपल्याला हाताने जमणार नाही, आपण पळीने इतका वेळ करू शकत नाही आणि वाचनही करू शकत नाही. त्यामुळे आपण प्रत्येकाने ही जी गळती आहे ती आवर्जून घ्यावी, कारण आपल्याला प्रत्येक अभिषेक करायला म्हणा किंवा देवांचा जरी अभिषेक करायचा तरी आपल्याला उपयोगात येणार आहे. त्यामुळे आपण ही गळती घेणं आवश्यक आहे. जास्त काही महाग नाही आहे, दोनशे अडीचशेपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. तर तुमच्याकडे तर तामण असेल, हे प्लेट असेल तर त्याचे प्लेट घ्यायची आहे आपल्या अभिषेक करण्यासाठी. आणि शिवलिंग ठेवायचं आहे तामणामध्ये आणि मग वरती पाणी टाकायचं. गळतीने कसं आपल्याला जास्त वेळ नाही लागत आणि आपल्याला हाताने म्हटलं तर खूप वेळ लागून जातो चमच्याने. तर आपण कसं गळती पाणी टाकून दिलं म्हणजे आपण इकडं वाचायला सोपं जातं आपल्याला पटपट लवकर. आणि तुमच्याकडे फुलं असतील तर तुम्ही असं छानपैकी फुलं लावू शकता. खूप छान वाटतं असं सजावट केल्यावर. अभिषेक होईपर्यंत मस्त छान आपण असं फुलं लावायचे. तर तुम्ही अशा प्रकारे छान फुलांनी सजवू शकता. नसतील फुलं तर काही हरकत नाही, पण माझ्याकडे होते म्हणून म्हटलं छान वाटतं अभिषेक करताना मस्त. तर दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे आपण. तर अगरबत्तीला आपण सुरुवात करायची आहे अभिषेक करण्यासाठी.
तुमच्याकडे खडी साखरेचा आपण नैवेद्य दाखवू शकतो. तुमच्याकडे जे असेल फळं वगैरे ते तुम्ही दाखवू शकता. तर आपल्याला अभिषेक जोपर्यंत तिकडे आपण याच्यातलं पाणी संपलं की आपण पाणी टाकायचं. आणि आपल्याला नित्यसेवेमध्ये जे मंत्रस्तोत्र दिले आहे ते मी तुम्हाला सांगते आहे. आपल्याला सर्वप्रथम काय घ्यायचं आहे तर आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं आहे. ह्या पुस्तकामध्ये सगळं दिलं आहे, अनुक्रमणिकेमध्ये बघायचं. आणि आपल्याला हे बघा सोमवारची सेवा जी आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला. सर्वप्रथम आपल्याला गणपती सॉरी स्वामी स्तवन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्ष घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे तुम्ही असंही घेऊ शकता अनुक्रमणिकेनुसार, किंवा मग मी काय केलं आहे तर मी कसं घेतलं आहे की पहिले गणपती अथर्व शीर्ष घेतलं, त्याच्यानंतर मी मंत्र घेतलेले आहे. मंत्रांचं कुठे गणपती अथर्व शीर्ष झाल्यानंतर मंत्र घेतले आहे. गायत्री मंत्र अकरा वेळेला घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये चोवीस दिलेला आहे, पण आपल्याला सगळे अकरा अकरा वेळेला घ्यायचे आहे. तर गायत्री मंत्र अकरा वेळेला घ्यायचा आहे, रुद्रशिव गायत्री मंत्र अकरा वेळेला घ्यायचा आहे आणि मृत्युंजय मंत्र आहे तो अकरा वेळेला घ्यायचा आहे आणि महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त आहे तो तो अकरा वेळेला घ्यायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र जो आहे तो अकरा वेळेला घ्यायचा आहे आणि संजीवनी मंत्र आहे तो पण आपल्याला एक वेळेला घेतला तरी चालतो, कोणी कोणी अकरा वेळेला पण घेतं. नंतर आपल्याला शिवमहिम्न स्तोत्र घ्यायचं आहे, प्राकृतमधलं घ्यायचं आहे कारण संस्कृतमध्ये वेळ लागतो आणि अवघडही असतं, आपल्याला सवय नसते तेवढी. तर शिवमहिम्न स्तोत्र झाल्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग जे आहे तुम्ही प्राकृतमधलंही घेऊ शकता किंवा मग संस्कृतमधलंही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला श्री रुद्राध्याय घ्यायचा आहे, मराठी अनुवाद मराठीमध्ये घ्यायचा आहे आपल्याला. हे जे आहे अनुवाद पहिला, दुसरा, तिसरा, हे आपल्याला अकरा आहे पूर्ण टोटल, ते अकरा घ्यायचं आहे. नमक आणि चमक विभाग, तर आपल्याला हा नमक विभाग आहे तर हे अकरापर्यंत घ्यायचे. त्याच्यानंतर हा चमक विभाग सुरू करायचा. अनुवाद पहिला, हे दहा, हे पण अकरा आहे, हे अकरा घ्यायचे आहे पूर्ण आपल्याला. ते झाल्यानंतर हे संस्कृतमध्ये आहे, हे नाही घ्यायचे आपल्याला, आपल्याला ते प्राकृतमधले सॉरी मराठीमधले घ्यायचे आहे कारण संस्कृतमध्ये खूप अवघड आहे. ते झाल्यानंतर आपल्याला शिवकवच घ्यायचं आहे, वज्रधाळा, कंटकाळा हे घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर शिवकवच झाल्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्र घ्यायचं आहे, रामरक्षा घ्यायची आहे आणि श्रीसुक्तम घ्यायचं आहे, बस एवढंच. आणि ते सगळं झाल्यानंतर रामरक्षा, कालभैरवाष्टक आणि श्रीसुक्तम झाल्यानंतर आपल्याला हे जे एकशे आठ जे नावं आहे ते घ्यायचे आहे आपल्याला. हे जे एकशे आठ नाव आहे अष्ट अष्टोत्तर शतनामावली जी आहे शिवशंकराची ती आपल्याला घ्यायची आहे. तर ते आपल्याला कशी घ्यायची आहे, आपल्याला जेव्हा अभिषेक होऊन जाईल तेव्हा आपल्याला पिंड जे आहे, शिवलिंग जे आहे ते बाहेर काढायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला बेल व्हायचा आहे एकशे आठ वेळेला. तुमच्याकडे एकशे आठ वेळ बेल जर नसेल तर तुम्ही तांदूळही वाहू शकता. आणि हे जे एकशे आठ नाव आहे ते आपल्याला घ्यायचे आहे.
तर झालं. तर आपल्याला आणि हे जे आहे ध्यान शिवप्रार्थना, शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे पण आपल्याला अकरा वेळेला म्हणायचं आहे. तुम्ही अनुक्रमण अनुक्रमणिकेनुसारही घेऊ शकता किंवा मग असंही घेऊ शकता एकामागे एक. आपल्याला अनुक्रमणिका दिलेलीच आहे तिकडं. हे बघा, सोमवारचं जे आहे हे आपल्याला हे जे आहे आपल्याला पूर्ण घ्यायचं आहे. हे याच्यामध्ये जे दिलेलं आहे ते पूर्ण, फक्त एवढे मागे पुढे आहे, आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तुम्ही असंही घेऊ शकता, मी जे तुम्हाला तसं सांगितलं तर तुम्ही तसंही घेऊ शकता. आणि आपल्याला कमीत कमी याला एक ते दीड तास लागतो, दीड तास तर कसाही लागतो. आणि तुम्ही पहिल्यांदाच वाचत असाल तर थोडा वेळच लागणार आहे, पण हे मराठीत घ्या कारण मराठीमध्ये सोपं आहे. चमक विभाग आणि नमक विभाग. तर रुद्राभिषेक जो आहे तुम्ही रोज केला तरी चालतो आणि दर सोमवारी तर करायचंच आहे आपल्याला, पण रोजही तुम्ही करू शकता. रोज काही नाही, रोज फक्त आपलं फक्त गळती वगैरे लावून द्यायची आणि आपण जे मंत्र आहे आपल्याला तेवढे म्हणायचे आहे. तर तुम्ही सोमवारी जर केलं तर सोमवारी एकशे आठ वाती जर लावू शकता. तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर तर मंदिरातही जाऊ शकता. मंदिरात नाही येईल तर घरच्या घरी आपल्याला असा रुद्राभिषेक करायचा आहे, कारण आपल्याला केंद्रामध्ये सांगितलेलं आहे आपल्याला मोरे दादांनी की घरच्या घरी अभिषेक असा करायचा आहे, कारण केंद्रातही आता सुरू होईल श्रावण महिन्यामध्ये. आता त्यामुळे तुम्ही असा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे बेल असेल तर तुम्ही बेलही वाहू शकता घरच्या घरी एकशे आठ, आणि मंदिरात जर जाणं शक्य असेल तर मंदिरातही जाऊ शकता, पण घरच्या घरी ज्यांना मंदिर लांब असेल तर घरच्या घरी खूप सोपं आहे, सगळ्यांनी असा अभिषेक करून घ्या. आणि जे पाणी आहे अभिषेकाचं ते सगळ्यांनी घरच्यांनी प्यायचं आहे. तुमचं वाचन झाल्यानंतर जे पाणी आहे ते आपण सगळ्यांनी घरच्यांनी घ्यायचं आहे. आणि आपण हे शिवलिंगावरती आपले जे शेवटचे आहे ते अष्टोत्तर शतनामावली जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे बेल असेल तर तुम्ही बेल एकशे आठ वेळेला बेलही पाहू शकता, आणि बेल जर नसेल तर तुमच्याकडे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि आपल्याला एक एक तांदूळ जे आहे ते आपल्याला व्हायचे आहे. तर प्रथम ओम नमः शिवाय, ओम शंभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, आपल्याला असे एकशे आठ वेळेला जे तांदूळ व्हायचे आहे आपल्याला शिवलिंगावरती. रुद्राभिषेक करून झाल्यानंतर एकशे आठ बेल व्हायचा आहे. तुमच्याकडं जे तुम्ही आणलेलं असेल भगवान शंकराची पूजा करण्यासाठी साहित्य ते तुम्ही ते पूजेला व्हायचं आहे. आपलं भस्म लावायचं आहे. आणि तुमच्याकडे धोत्रेचं पान असेल, सॉरी फूल असेल किंवा फळ असेल ते व्हायचं आहे भगवान शंकरांना. आपलं जे असेल ते आपण त्या दिवशी ती पूजा करायची आहे. फक्त एवढंच आहे की ज्यांना मंदिरात जाणं शक्य नाही त्यांनी घरी करायचे आहे. तर तीच पूजा आपण जी मंदिरात करतो ती आपल्याला घरी करायची आहे, फक्त एवढंच आहे. नंतर तुम्ही एकशे आठ वाती जाळू शकतात. नंतर धूप दीप वगैरे लावून आरती करून घ्यायची आहे नंतर भगवान शंकरांची.
ही जी उच्च कोटीची जी सेवा आहे ती प्रत्येकाने आवर्जून करावी आणि हा श्रावण महिना खूप पवित्र महिना मानला जातो. हे जे चार महिने आहे चातुर्मासाचे, ह्या चार महिन्यामध्ये आपल्याला खूप खूप सेवा करायची आहे. सगळ्यांनी आवर्जून ह्या सेवा करा आणि रुद्र रुद्राभिषेक जो आहे तो प्रत्येकाने करावा. रोज नाही शक्य तर कमीत कमी आता श्रावण महिना चालू तोपर्यंत दर सोमवारी तरी करावा. जे रुद्राभिषेकाचे जे पाणी आहे ते मुलांना द्या, आपणही प्या. आजारी घरात कोणी आजारी असेल तर त्यांना द्या, जे व्यसनी असेल तर त्यांना द्या, आवर्जून द्या, कारण याने खूप फरक पडतो, खूप म्हणजे खूप फरक पडतो. तर प्रत्येकाने ही जी रुद्रसेवा आहे ती प्रत्येकाने करावी. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.